महाराष्ट्रातील राजकारण आणि प्रशासनात सध्या संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे मोठी खळबळ उडालेली आहे. या प्रकरणात माजी कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांच्या जवळच्या सहकारी वाल्मिक कराड याला आरोपी करण्यात आल्यानंतर अनेक नवे आरोप, खुलासे आणि राजकीय हालचाली घडताना दिसत आहेत. विशेष म्हणजे निलंबित पोलीस निरीक्षक रणजीत कासले यानं केलेले गंभीर आरोप आणि त्याचे व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झालेत. या सगळ्या घडामोडींचा सखोल आढावा आपण मिशन पॉलिटिक्सच्या या व्हिडिओमधून घेणार आहोत. नमस्कार, मी समीक्षा. बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनं संपूर्ण महाराष्ट्र हादरला. या प्रकरणात अनेक राजकीय आणि गुन्हेगारी संबंध समोर आले. तपासादरम्यान वाल्मिक कराड हे नाव पुढे आलं. कराड धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय मानला जातो. कराडला आरोपी केल्यानंतर राजकीय वर्तुळात आणि पोलीस यंत्रणेत मोठी खळबळ माजली. या प्रकरणाच्या तपासात अनेक पोलीस अधिकाऱ्यांवरही कारवाई करण्यात आली आहे. वाल्मिक कराड याच प्रकरणी सध्या कारागृहात आहे. त्याची ओळख धनंजय मुंडे यांचा जवळचा सहकारी म्हणून केली जाते. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात त्याचा मोठा प्रभाव आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात त्याला आरोपी ठरवण्यात आल्यानंतर त्याच्या राजकीय संबंधांचीही चौकशी सुरू झाली आहे. त्यामुळे धनंजय मुंडेंच्या अडचणीत वाढ झाली. पुढे मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला. त्यांनी ट्विट करत आपल्या राजीनाम्याची माहिती दिली आणि वैद्यकीय कारणं तसंच सतसत विवेक बुद्धीला स्मरून राजीनामा दिल्याचं सांगितलं. मात्र राजकीय वर्तुळात या राजीनाम्याच्या खऱ्या कारणाची चर्चा अजूनही थांबलेली नाही. निलंबित पोलीस निरीक्षक रणजीत कासले यानं या प्रकरणी खळबळजनक आरोप केले. त्यानं व्हायरल केलेल्या व्हिडिओनुसार धनंजय मुंडेंनाच वाल्मिक कराड नको होता. कराडच्या एन्काउंटरसाठी आपल्याला पाच ते पन्नास कोटी रुपयांची ऑफर मिळाली होती असा दावा कासलेनं केलाय. त्यानं या संदर्भात व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर शेअर केलाय. कासलेच्या म्हणण्यानुसार कराड काही गोष्टी बाहेर काढणार होता, ज्यामुळे धनंजय मुंडेंना तो नको होता. त्यामुळेच त्याच्या बनावट एन्काउंटरसाठी प्रयत्न करण्यात आला. कासलेच्या आरोपानंतर सामाजिक कार्यकर्त्या करुणा शर्मा यांनीही या प्रकरणावर प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी कासलेच्या दाव्याचं समर्थन करताना धनंजय मुंडे यांचे अनेक काळे कारनामे वाल्मिक कराड याला माहीत आहेत, त्यामुळेच त्याला संपवण्यासाठी प्रयत्न असू शकतो असं म्हटलंय. अशा कामांसाठी शंभर कोटी रुपयेही ते देऊ शकतात असा आरोपही त्यांनी केलाय. या प्रकरणानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी चर्चा सुरू झाली आहे. अनेकांनी कासलेच्या आरोपांना गंभीरतेनं घेतलंय तर काहींनी ते फेटाळून लावलेत. काही सामाजिक कार्यकर्त्यांनी कासलेला विक्षिप्त ठरवलंय तर काहींनी त्याला समर्थन दिलंय. या प्रकरणाच्या चौकशीसाठी मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्याची तयारीही काहींनी दर्शवली आहे.
कासलेनं केलेल्या आरोपांमध्ये कितपत तथ्य आहे याचा तपास सुरू आहे. पोलीस यंत्रणा आणि न्यायालयीन प्रक्रिया सुरू असतानाच अशा आरोपांमुळे प्रकरण अधिकच गुंतागुंतीचं झालंय. काहींनी हे आरोप राजकीय सूड म्हणून पाहिले तर काहींनी त्यात तथ्य असल्याचं मानलं आहे. या प्रकरणात अनेक पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई झाली आहे. कासले सारख्या अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आलंय. पोलीस यंत्रणेतही या प्रकरणामुळे तणावाचं वातावरण आहे. काहींनी पोलिसांवर दबाव असल्याचा आरोप केलाय तर काहींनी पोलिसांची भूमिका योग्य असल्याचं सांगितलं आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाची चौकशी न्यायालयीन पातळीवर सुरू आहे. तपास यंत्रणा विविध बाजूंनी तपास करतायत. कासलेच्या आरोपांचीही चौकशी सुरू आहे. न्यायालयीन प्रक्रियेत सत्य काय आहे हे पुढील काळात स्पष्ट होणार आहे. या प्रकरणामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली आहे. धनंजय मुंडेंनी राजीनामा दिल्यानं त्यांच्या राजकीय भवितव्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरही याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. पुढील काळात या प्रकरणातील सत्य बाहेर आल्यास अनेक राजकीय घडामोडी घडू शकतात. निलंबित पोलीस निरीक्षक पी I Ranjit Kasle हा बीड जिल्ह्यातील सायबर पोलीस विभागात कार्यरत होता. त्याच्या कारकिर्दीत अनेक वादग्रस्त घटना आणि गंभीर आरोप सतत समोर आलेत. शिस्तभंग, भ्रष्टाचार, प्रोटोकॉलचं उल्लंघन, राजकीय हस्तक्षेप आणि गुप्त व्यवहार अशा अनेक प्रकरणात कासलेचं नाव आलेलं आहे. दोन हजार चोवीस मध्ये बीड सायबर पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या एका सायबर गुन्ह्याच्या तपासासाठी कासले त्याच्या दोन सहकाऱ्यांसह रामदास गिरी आणि चालक बळीराम भाग्यवंत गुजरातमध्ये गेले होते. या दौऱ्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांची कोणतीही परवानगी त्यानं घेतली नव्हती. त्यानं एका संशयिताला खासगी वाहनानं गुजरातला नेलं आणि तिथं तपासाच्या नावाखाली तिसऱ्या पक्षाकडून पैसे उकळण्याचा प्रयत्न केला. या व्यवहाराचा व्हिडिओ व्हायरल झाल्यावर विभागीय चौकशी सुरू झाली आणि त्यात कासलेचे गंभीर गैरवर्तन सिद्ध झालंय. परिणामी बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कानवत यांनी त्याला निलंबित केलं. कासलेवर केवळ प्रोटोकॉलचं उल्लंघनच नव्हे तर तपासाच्या नावाखाली पैशांची मागणी, संशयितांना धमकावणं आणि वरिष्ठांना न कळवता कारवाई करणं असे गंभीर आरोप झाले. चौकशीत त्याच्या दोन सहकाऱ्यांनाही दोषी ठरवून निलंबित करण्यात आलंय. यामुळे बीड सायबर पोलीस युनिटवरच संशयाची छाया पडली आणि या विभागातील शिस्त व पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. निलंबनाची कारवाई होताच कासले यानं मद्यधुंद अवस्थेत अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केले. या व्हिडिओमध्ये त्यानं वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि राजकीय नेत्यांवर गंभीर आरोप केले. यात तो म्हणतोय की धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्याशी संबंधित काही गुप्त व्यवहार उघड केल्यामुळेच माझ्यावर कारवाई झाली. तसंच विधानसभा निवडणुकीदरम्यान मी पकडलेल्या पैशांच्या पेट्या आणि गाड्यांमुळे बंदोबस्तावरून हटवण्यात आलं.
कासले या व्हिडिओत पुढे म्हणतोय, वाल्मिक कराडचा बनावट एन्काउंटर करण्यासाठी त्याला दहा ते पन्नास कोटी रुपयांची ऑफर देण्यात आली होती. त्यानं या ऑफरला नकार दिल्याचं सांगितलं आणि पोलीस व राजकीय व्यवस्थेतील भ्रष्टाचारावर प्रकाश टाकला. मात्र बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कानवत यांनी कासलेला महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वात वाईट अधिकारी असं संबोधलं आणि आरोपांना फेटाळून लावलं. थोडक्यात, संतोष देशमुख हत्या प्रकरण, वाल्मिक कराडची आरोपी म्हणून झालेली नोंद, निलंबित पोलीस निरीक्षक कासलेचे गंभीर आरोप आणि धनंजय मुंडेंचा राजीनामा या सगळ्या घडामोडींनी महाराष्ट्राच्या राजकारणात आणि समाजात मोठी खळबळ माजवली आहे. कासलेचा आणखी एक व्हिडिओ, करुणा शर्मा यांचे दावे आणि समाज माध्यमातील चर्चांनी या प्रकरणाला वेगळंच वळण दिलंय. सत्य काय आहे हे न्यायालयीन चौकशीनंतरच स्पष्ट होईल. मात्र या प्रकरणानं राजकीय आणि प्रशासनिक व्यवस्थेतील अनेक प्रश्न पुन्हा ऐरणीवर आणले आहेत. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका.